किती गोरा घाटाला हात लावू मान करायच्या तू पोरा. बाबू या किती खुजा सांगितले हारी तुला पाणी घाली तुझी बुजा तुझा सोन्याचा साजा. मंदिरात चाला लोट बाबू येलूबाईचं बाळ पवित्र म्हणून घेतो गोट. बाबूला बोलती सात पाण्याच्या घागरी बाबू माझी येलूबाई नांदा आवड डोंगरी. दगडा दोंड्याच्या पवळी बाबीर देव माझा तिथं नांदतो गवळी. बाबूची वस्ती एकाल्या घराची त्याला सोबत पिराची. गायाची मोराप बाबू आला या घरात नदीबाईला आला पुर. शंकराने मारून बाबू केला ठार. डावा कोपरा पडल डावा थानात तडकल. येलूबाई घारीची सावली जटा तोडीत चाली बाळ बाळ म्हणून चाली. बाबूची वमी किती गोड हाय आगणीचं झाड बाबूचं लई याड. बाबू आला बाळ गुलाला तर माझा हाता हाती गोपन सोबत सुख लागून संसाराचं दिलं सोन्याचं बाप. येलूबाई नाही केलं पाप. पदूर घेते जुरमुळ्याचा बाबीर देव हाय शिंगणापुराच्या रानातला. अलगुजा संघ पवा बाबीर देव माझा नावीरुजनात गवळी देशाला आला कवा. घट बसला तवा पाचव्या पाचव्या माडीचं बाबूचं घट दिवस त्याचं माडीचं सांगे ती मानकार्या तुला पडदं लावर जाडीचं. अवश्य माझ्या बंधू पडदं लावावं जाडीचं. सकाळीच्या पा पाटाच्या पाऱ्यामध्ये कोण बसलं चैन तिला. बाबूच्या गोंड बांधावं बन्ना तिला. गोंड बांधिलं बसमाचं शंकराच्या रेसमाचं येलू माताच्या बसमाचं. येलू माता असा जन्म झाला बाबूचा शिंगणापुराच्या राहतो. येलू माता भरल्या दुधाच्या कावडी भरल्या दह्याच्या कावडी शंकराला हाता हाका मारी. शंकर बोलतो मी येतो ग नंदीवरी. पार्वती हस्ती दाटून येलू माता पूक हाती चाटून गायचं ती पून असतो पवित्र असतं अंगच्या मळीचा आहे शंकर भगवान बाबीर देव. बाबूच्या रानामध्ये डागऱ्या डोंगर बाबूच्या नावीरूच्या रानामध्ये हाय ती कांड्या लुगाडाची भेट. आलं भागात भाविके चांग भलं बोला जातं आरतीनं भरली ताट हीच बाबूच्या माझ्या मत. बाबू आला उन्हाचा गुलालाच्या मानात ही मालुगवळ्याचा मुलगा कोणाचा. सोन्याचं काकानं बाबीर देवाचं माझ्या नावीरुच्या रानात ढोलं जात्याचं दुकानं साऱ्या भक्ताला राखानं. इग्न आलेली दूर करी चिंता परहार करी तुमच्या पाठीवर भगवान. साठी जणी बहिणीचं चांग भले दुळू मांकाळाचं चांग भले कोल्हापूरच्या आईचं येलूबाईचं चांग भले सगळ्या देवाचं बाबीर देवाचं चांग एवढं.